तर चला मित्रांनो, आपली महाराष्ट्रीयन स्टाईल वड्याची भाजी बनवूया. काही भागामध्ये याला सांडगे बोलतात आणि काही भागामध्ये याला वडेही बोलतात मित्रांनो. तर चला आपण सांडग्याची भाजी बनवूया. आम्ही नाशिकच्या येतात, नाशिकला याला वडे बोलतात. तर मी वडे घेतलेले, त्याला चांगलं फ्राय करून घेतले, थोडंसं भाजून घ्यायचं याला त कढईमध्ये. त्याच्यानंतर मी कढईत तेल टाकले, तेल गरम झाल्यावर याच्यामध्ये मी मोहरी टाकलेली, मोहरी तडतडल्यानंतर याच्यात जिरे टाकलेले, लसूण टाकलेला आहे, कांदाही टाकलेला बारीक चिरलेला. आता हे सगळं परतून घ्यायचं एकत्र, कांदा आणि लसूण त्याचा कलर चेंज होईपर्यंत. त्याच्यानंतर याच्यात हिंग, हळद, मसाले, मिरची टाकून घ्यायची आहे. ते भाजल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचे आपण जे वडे भाजलेले होते सांडगे, ते आपण ह्याच्यात ॲड करायचे. ते ॲड केल्यानंतर त्यालाही थोडंसं परतून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये चांगलं. त्याच्यानंतर ह्याच्यात बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केली, ती पण चांगली परतून घेतलेली. त्याच्यानंतर ह्याला आपल्याला लागेल एवढं पाणी टाकायचं आहे, जेवढ्या ह्याच्यात हे शिजेल. आणि तुम्हाला ज्या कन्सिस्टन्सीने पातळ भाजी हवी त्यानुसार तुम्ही हिची सुकी भाजी पण करू शकता. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ आणि थोडी साखर किंवा गूळ ह्याच्यामध्ये ॲड करा, मस्त टेस्ट येते. थोडीशी किंवा चमचा, अर्धा चमचा साखर किंवा थोडासा गूळ टाकायचा आहे. आपली ही वड्याची सांडग्याची भाजी रेडी आहे. तर जरूर बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा. सांगा.